सध्या जागतिक बाजारपेठेचा विचार जर केला तर सुमारे 10% कमी किमती आहेत. कमी स्थान किमतीमुळे 11% आयात शुल्कानंतर ही आयात अधिक महाग होणार आहे. देशांतर्गत मागणी पूर्ण करण्यासाठी काही अतिरिक्त लांब मुख्य कापूस दरवर्षी आयात केला जातो. त्यामुळे स्थानिक किमतीला धोका नसणार आहे. यामुळे कमी उत्पादन असूनही आवक मजबूत राहील. उत्पन्नामध्ये घट झाली तरी जास्त आवक झाल्याने किमतीवर दबाव आला. फेब्रुवारीपासून व कमी होऊ लागल्याने किमती मजबूत होऊ शकतात. खरं तर आयात व्यवहार होण्यासाठी उच्च देशांतर्गत दरांची आवश्यकता असेल व कमी झाल्याने किमती फेब्रुवारीपासून वाढू शकतात. म्हणजे मित्रांनो, कापसाच्या किमती ह्या फेब्रुवारी महिन्यात वाढू शकतात असा अंदाज जागतिक बाजारपेठेकडून दाखवण्यात आला आहे. तर मित्रांनो, वाट बघूया फेब्रुवारी महिन्याची. तोपर्यंत कापसाला चांगल्या प्रकारचा भाव वाढायला पाहिजे. सध्या कापसाला भाव 7,000च्या आसपास आहे. 7,000पेक्षा जास्त जर नाही, पण 7,000च्या पेक्षा थोडा कमी, म्हणजे जवळपास 7,000च असल्यासारखं आहे. तर अजून वाढायला पाहिजे मित्रांनो, कारण की अगोदरच्या वर्षी थोडाफार कापसाला चांगल्या प्रकारचा भाव होता, तर आता सुद्धा चांगला भाव मिळायला पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.